तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपलं काम चालू आहे. पाहू शकता आपण की हे बांधून ठेवलेली आहे, आपण घरचा पाया बांधून ठेवले आहे, त्याच्यावरती विडी आहे. आणि त्यासाठी आपण मित्रांनो आपण हे पाणी साठवण्यासाठी हे आपण बाबा नको रे, हे बाकी तिथे खेळा आहे, तिथे खेळा दे, खेळा दे, खेळा दे. पाणीसाठी आपण हे केलेला खड्डा, त्याच्यात आपण पाल वगैरे टाकून दिलेलं आहे. आणि त्याच्यासाठी असं साईडला कुंपण करून देणार आपण साधा सिंपल, जेणेकरून असं लहान लहान लेकरं आपलं असं खेळतात तर ते मध्ये जायला नाही पाहिजे, नंतर ते विनाकारण इथं मग आधीमध्ये खाली पडू नये म्हणून आपण त्यांना साईडला असं लाकडं लावून त्याला पूर्ण पॅक करून देणार आहे मित्रांनो, जेणेकरून आपलं लहान लहान लेकरं इकडे तिकडे फिरत असतात, ते पाण्यामध्ये कुदू शकतात, म्हणून त्यांना सेफ्टीसाठी आपण असं लाकडं लावलेले आहेत. आणि आपले या असं पद्धतीने हे घरचं पाय बांधून ठेवलेले आहे आणि वर ते विटा बांधून आणून ठेवलेले आहे. जे आपल्या घरचं काम सुरू करायचं आहे, दगड वगैरे आणून ठेवलेले आहे परत. आणि इथं असं खोली केलेलं आहे, पाहू शकता एवढं खोली आपण शेततळासारखं बनवलेलं आहे, जेणेकरून आपला जे काही पाणी असेल ते आपल्याला घरासाठी, घर बांधण्यासाठी पाणी कमी पडलं नाही पाहिजे. म्हणून पाणीसाठी आपण बनवलेला आहे हा जुगाड, जेणेकरून आपल्याला घर बांधण्यासाठी पाणी कमी पडलं नाही पाहिजे मित्रांनो, म्हणून आपण हे केलेला जुगाड आहे. आणि हे दगड वगैरे आणून ठेवलेले आणि आपलं पिल्लं असं असे खेळत असतं या ठिकाणी, म्हणून आपण असं खड्डा खोदून घेतलेला आहे आणि त्याच्यावर पाल टाकून त्याच्यात पाणी टाकणार आहे, भरून त्याला असं चारी बाजूला लाकडं लावून देणार आहे. लाकडं लावल्यानंतर त्याला आपण साईडला नेट वगैरे काहीतरी लागून आडोसा करून देणार आहे. म्हणजे आपलं जे असेल बैल असेल किंवा कोणी असं बारीक बारीक पिल्लं आपले खेळत असतात ते मध्ये जाणार नाही, अशा पद्धतीने आपण खड्डा बनवला मित्रांनो. त्याला सेफ्टी काहीतरी आता आपण लाकडं लावलं गेले मित्रांनो, आणि आता आपण ते काम सुरुवात केलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय किसान मित्रांनो.